देवीचे रंग जीवनाचे संग. ओम देवी ब्रह्मचारिणीय नमः. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. ब्रह्मचर्यामुळं सामर्थ्य प्राप्त होतं. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे ती साधना आचरणात आणणारी. लाल वस्त्र परिधान केलेली माता ब्रह्मचारिणी ही संयम, श्रद्धा आणि कठोर तपाची मूर्ती मानली जाते. तिच्या केवळ स्मरणानं जीवनात स्थिरता, धैर्य आणि अटळ श्रद्धेचा संचार होतो. लाल रंग म्हणजे शक्ती, प्रेम आणि शौर्याचं प्रतीक आहे. लाल रंग लक्ष्मी मातेला प्रिय आहे, म्हणून तो सौभाग्य आणि समृद्धीचं चिन्ह मानला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीत लग्नाच्या वेळी वधूची लाल साडी किंवा देवपूजेत अर्पण केलेली लाल फुलं हे सगळं आपल्याला या रंगाची पावनता आणि महत्त्व सांगतात. आपल्या आयुष्यात लाल रंग हा मानसिकदृष्ट्या फार प्रभावित करणारा रंग आहे. तो आपल्याला प्रचंड ऊर्जा देतो आणि आपला आत्मविश्वास वाढवतो. बघा ना, लाल रंगाकडे पाहिल्यानंतर आपल्या शरीरात एका वेगळ्याच ऊर्जेचा स्रोत वाहतोय अशी अनुभूती आपल्याला येते. आपल्या शारीरिक आरोग्याच्या दृष्टीनं देखील लाल रंग खूप महत्त्वाचा आहे. आपली जीवनवाहिनी असलेलं रक्त देखील लाल रंगाचं आहे. लाल रंगाच्या भाज्या, फळं हे देखील आरोग्यासाठी लाभदायक आहे. लाल रंग क्रांतीचा देखील मानला जातो. तेव्हा या लाल रंगाचे सगळे चांगले गुणधर्म आत्मसात करूया आणि आपल्या आयुष्यात देखील चांगल्या अर्थानं क्रांती घडवण्याचा प्रयत्न करूया. ओम देवी ब्रह्मचारिणीय नमः.